माझा जन्म एकोणीसशे पन्नास. तिसऱ्या वर्षी मी बालवाडीत गेलो. तीन ते सहा वर्ष, आता नव्या शिक्षण धोरणात तीन वर्षाची बालवाडी आलेली. माझी पण बालवाडी त्यावेळी तीन वर्षाची होती. आणि माझ्या बालवाडीमध्ये काही शिकवलं जायचं नाही. म्हणजे आत्ताच्या प्ले स्कूलमध्ये जा, बालवाडीत जा, तर आईवडिलांची इच्छा अशी असते, आणि आत्ताचे जे आईवडील आहेत नवे, नव्या काळातले, म्हणजे तुमच्या अगोदरचे थोडे, त्यांचं भरपूर असं स्वप्न असतं. काय स्वप्न असतं की मुलांनी रडत येऊ नये, मुलांनी ए बी सी डी म्हणत यावं. म्हणजे आपल्याकडे मुलगा जन्माला येतानाच त्याच्यावर शिक्षण लादलं जातं की रडणारं बाळ हसावं असं आईवडिलांना आपल्या वाटतच नाही. मुळात जगामध्ये असं पाहिलं जातं की रडणारं बाळ हसेल कसं, मग ते हसण्यासाठी आई त्या मुलाला किती प्रकारे आई मुलाशी बोलते का, ती पहिली शिक्षिका असते. आपली पहिली शिक्षिका आई आहे. आणि आपली आई म्हणजे भारतातली, ती सगळं निगेटिव्ह शिकवते. म्हणजे मुलांना वेगळं शिकवते, मुलींना वेगळं शिकवते. मुलींना शिकवते मांडी घालायची नाही, मुलांना शिकवते मांडी घालायची. जगामध्ये असा भेदच नाही आहे मुलगा आणि मुलगी. म्हणजे आता पहा ना की तुम्ही इकडे मुली बसलेल्या आहेत, तिकडे मुलं बसलेले आहेत. ते बदलापूर प्रकरण आहे ना, हे या भेदामुळे आहे की तुम्ही सहज राहणार. म्हणजे आता तुमच्यापैकी किती मुली बसमधून येतात, बसने येतात, कोण हात वर करून सांगेल मला? बसने येणाऱ्या कोण मुली आहेत? आहे? अच्छा, तू बसमधून आज आली, शेजारी कोण होतं बसायला? किंवा नेहमी कोण असतं बसायला? मैत्रीणच असतं, नसते, कोण पण असतं ना. मग तिथे बसमध्ये कोणाच्या शेजारी पण बसते आणि वर्गात आल्यानंतर मात्र मैत्रिणीच्या जवळच बसायचं. असं सगळं आपण कृत्रिम जगतो आहोत. जगामध्ये मुलं आणि मुली असं भारत पाकिस्तान नाही करत, भारत आणि पाकिस्तान, भारत विरुद्ध पाकिस्तान नाही. म्हणजे बालवाडीतच शिकवलं जातं की एक मुलगा आणि एक मुलगी यांनी बसायचं. मग शाळेत ते कंटिन्यू होतं, कॉलेजमध्ये पण कंटिन्यू होतं. कॉलेजमध्ये तर स्वातंत्र्य आहे, कुणी कुणाबरोबरही बसावं. मी प्राचार्य होतो महेंद्र सरांसारखा, तर मी पाच वर्ष.